अमरावतीच्या गाडगेनगर पोलीस स्टेशन हद्दीतील नेक्स्ट लेव्हल मॉलमधील स्पा सेंटरवर धाड टाकून एक लाख चौदा हजार रुपयांचा मुद्देमालासह आरोपीला गजाआड केलं गेलं. गर्ल्स हायस्कूल चौकात असलेल्या नेक्स्ट लेव्हल मॉलमध्ये पहिल्या मजल्यावर स्पा नाईन्टी नाईन नावाचे मसाज सेंटरमधून मसाज थेरपी करण्याच्या नावाखाली अवैधरित्या बेकायदेशीरपणे वैश्य व्यवसाय चालत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन ने नेक्स्ट लेव्हल मॉलवर धाड टाकून आरोपी गोपी नीरज सिंग भवरसिंग पंड्या वयवर्ष पस्तीस, राहणार दस्तूरनगर चैतन्य कॉलनी याला ताब्यात घेतलं. या स्पा सेंटरमधून आक्षेपार्ह वस्तू, मोबाईल तसेच रोख रक्कम असा एकूण एक लाख चौदा हजार सातशे रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. आरोपी गोपी पंड्या याच्या वेश्या व्यवसाय चालविणाऱ्या मालकाचं नाव विचारलं असता त्याने स्पा सेंटरचे मालक राकेश रावल, राहणार जावरा, जिल्हा रतलाम, मध्य प्रदेश असं सांगितलं. तर सदर दुकानाचा मालक अभिजित दिलीप लोखंडे वयवर्ष अडतीस, राहणार जुनी वस्ती, रहाटगाव, शिवाजीनगर असे असल्याचे त्यांनी सांगितले. दोन्ही आरोपींचा शोध घेतला असता ते मिळाले नाहीत. अनैतिक मानवी व्यापार प्रतिबंधक अधिनियमाप्रमाणे आरोपींवर गाडगेनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन ने पुढील कारवाईकरिता प्रकरण गाडगेनगर पोलिसांकडे दिला आहे.